हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथं मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात तपासणी केलेल्या गरजू रुग्णांना शस्त्रक्रियेत सवलत दिली जाईल, अशी माहिती डॉक्टर नसीर हजारी यांनी दिली. या मोफत नेत्रचिकित्सा शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथल्या संजीवनी क्लिनिक आणि Kolhapur आतील आकाशदीप नेत्रालय यांच्या वतीनं मौजे वडगाव इथं मोफत नेत्र चिकित्सा शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन संजीवनी क्लिनिकचे डॉक्टर नसीर हजारी यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात तपासणी केलेल्या आणि ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा गरजू रुग्णांना शस्त्रक्रियेत सवलत दिली जाणार आहे. यापुढेही वेगवेगळी आरोग्य शिबिरं राबवून सर्वसामान्य रुग्णांना त्याचा लाभ दिला जाणार आहे, असं डॉक्टर हजारी यांनी स्पष्ट केलं. दरम्यान या शिबिरामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू, लासूर, पडद्याचे विकार, डोळ्याचे विकार, बुबुळाचे आजार, पापणीचे आजार, डोळ्याचे नंबर तपासणे यांची मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर अमीर हजारी, डॉक्टर सना हजारी, शब्बीर हजारी, डॉक्टर कुणाल पाटील, महेश केसरे, श्रीकृष्ण बिरणगे, अबुबकर बेपारी, ऋषिकेश बंडगर, ज्योती चौगुले उपस्थित होत्या. या शिबिराचा लाभ एकशे एकोणचाळीस नागरिकांनी घेतला. त्यापैकी अठ्ठावीस जणांवर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे.